शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधून सारंगखेडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच कार्यक्रमात नंदुरबार जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष माननीय श्री जयपालसिंग रावल, सारंगखेडाचे सरपंच माननीय श्री पृथ्वीराजसिंह रावल, एपीआय लक्ष्मण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक बारे, विजय दयाराम साळवे, नायब तहसीलदार शहादा गोकुळ पाटील, मंडळ अधिकारी जयेंद्र अहिरे, तलाठी सारंगखेडा व सर्व ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. मिरवणुकीची सुरुवात ही हनुमान मंदिर येथून ग्रामपंचायत चौक, भद्रा चौक, मेन बाजार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण केला. तसेच महर्षी वाल्मिक व फलकावर देखील पुष्पहार अर्पण करून मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. सारंगखेडा परिसरातून भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं संपूर्ण सारंगखेडा परिसर दुमदुमून उठला. सदर रॅलीचे परिसरातील नागरिकांनी छान असं कौतुक केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन पी एस आय बारे व नायब तहसीलदार विजय साळवे, मंडळ अधिकारी गोकुळ पाटील, तलाठी जयेंद्र अहिरे यांनी केलं. सदर रॅलीची सांगता महर्षी वाल्मिक चौक येथे आरती करून सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जय वाल्मिक मित्रमंडळ, हिंदू साम्राज्य ग्रुप, श्रीराम ग्रुप, भद्रा ग्रुप मेहनत घेतली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. गणेश कुवर, सारंगखेडा.